अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नमस्कार मंडळी आज आपण पाहणार आहोत श्री महालक्ष्मी देवीची कहाणी मन लावून ऐकावी ध्यानात घ्यावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशाय नमः द्वापार युगाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी, देवी, देवी। आटपाट नगर होते नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवाब्राह्मणांना संतांना सुखावीत होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव होतं सुरजचंद्रिका नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणांना वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवानी रानातून तिथं तिला दिसल्या सुहासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचाच जन्म पुन्हा मिळाला भाग्य उजळलं भद्रश्रभा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वाने ती फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताट्यानं फुगली दासदासींवर रागवली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला भेटावं मागच्या जन्माची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही कौतुक करी तिचे लाड त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटके वस्त्र नेसली माती मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का कुणी घरात कुणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण ग तू आलीस कुठून काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकीहून आले ग राणीला भेटायचंय कुठं आहे ग राणी दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उनधुनं बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडोशाला बैस मैत्रीणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागवली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळली माणूस की विसरली दारिद्र्य मेली आज झाली आहे राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणी पदावर बसली देवीची आठवणही नाही राहिली गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली आहे गोरगरिबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरिबान भिकारेन तिला कोण विचारतंय पण याचं फळ तिला भोगावंच लागेन तेव्हाच तिचे डोळे उघडते जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते नियमानं न करीन उठणार नाही मातणार नाही घेतला बसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काटी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागवू नको चुकली माझी आई तिच्या वतीने मी क्षमा मागते कृपा कर दिलेला शाप मागे घे पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेरडे कशाला ग आलीस जा इथून उठ म्हणतीये ना जातेस की नाही दुसरी घरं नाही का दिसली तुला म्हातारीने संतापाने घराघरा डोळे फिरवली कपाळावर आठ्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीने लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण सुधार गेलं संसार सुखाचा झाला पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबालीने लक्ष्मीव्रतास सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिने लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालधर त्याच्याशी शांबालेचा विवाह झाला राजवैभवातील शांबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव समाधानानं संसार चालू होता भद्रश्रवा व सूरजचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राजावर चाल केली भद्रश्रावाचं चा राज्य लुबाळलं सूरजचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रश्रवाला वाईट वाटू लागलं पूर्वीचे दिवस आठवले राणावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्येला भेटावं वाटलं तो तास निघाला चालून चालून दमला नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रावाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र कंठी हार दिला शांबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाला तसं त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळशेच दिसले सूरजचंद्रिकेने कपाळवर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाठलाग करीत होत दारिद्र्य सरत नव्हतं चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वनवा भडकतच होता सूरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सूरजचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोहोचली तो दिवस गुरुवारचाच होता नदी तीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याचवेळी एकदा अशी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आलीये नदी किनारी बसलीये खूप दमलेली दिसली तिला आणायला कुणीतरी पाठवा शांबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई, आई रथात बसून महालात आली आईला बघता शांबालेनं आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईने स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्याचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली शांबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपधीपांचा वास दरवळला श्यामबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलवलं सूरजचंद्रिका पाठावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करेन श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करीत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोहोचवायला शांबाला सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाली मालधारा राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती शास्ती आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते मालधरानं विचारलं माहेरून काय आणलंस शांबालेनं सोबत आणलेल्या हांड्याकडे बोट दाखविलं मालधरानं उत्सुकतेने झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज शांबाल्याच्या सांगण्यातली खोच राजानं हेरली तो विचारात गुंतला शांबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानंच मीठ मिट नसलेला पदार्थ आणि ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तरी प्रसंगी प्राणही द्यावे मालधर राजा निश्चयानं उठला त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठविले त्यांना बोलवून घेतलं भद्रशवाला काय झालं कळलंच नाही ताबडतोब तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रश्रवानं अनुमती दिली मालधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलवलं सेनापती आले त्यांनी मालधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रश्रवांचं राज्य जिंकलेल्या शत्रूंवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हांड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रु सैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालधराच्या सैन्याने शत्रूंचा फारसा पाडला अपूर्व विजय मिळविला भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालधराला व श्यामबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली सैनिकांनी शत्रूराज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालधराकडे आणली त्यात सोन्याचा मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालधरानं भद्रश्रवास सूरजचंद्रिकारानेच घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उदाहरण आलं होतं तो होता गुरुवार शांबालेने लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा सुगंध दरवळला तिनं व तिच्या आईने उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वानांचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्यानं या व्रताची सांगता झाली राजाराणी सौराष्ट्रात आले सूरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो अजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहूनही अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरले अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी महालक्ष्मी देवीला प्रार्थना करावी ಅವಧೂತ ಚಿಂತನೆ ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತ